Don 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 lady don lady don बिना गोट्याचा बिना गोट्याचा don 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 don.
कुछ लोग मेरे नाम को मिटाना चाहते, शायद बहुत नादान है वो लोग, गहरे समुंदर का पानी सुखाना चाहते.
अरे तुझ्या हाडं दिसायला लागली आता, एवढीशी पोरगी आहेस आणि काय बोलतेस, असं करणार तसं करणार. अरे तुझ्या अंगामध्ये जीव आहे का? वारा आलं तर उडून पडशील. आली मोठी डॉन. हॅ हॅ. तो दोस्तो, या डॉनला आपण भरपूर ट्रोल केलंय, भरपूर बोललोय, पण ह्यो डॉन काय मनावरती घेऊन झालाय, सुधारायचं बघून झालाय. तर आज आपण या डॉनला पुन्हा एकदा घेऊन आलोय, ते पण थाटा माटात सुट्टी नॉट. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या hyo kay vanva चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा.
पोरांनी पोरी फिरवली की ते हिरो झाले आणि एखादी पोरगी पोरांसोबत फिरली की ती फालतू झाली. अरे कुत्र्यांनो, आधी तुमचे विचार बदला, मग देश बदले.
अरे हाडाची काडी सुटली तुझी नाडी, तू पहिले कपडे सरळ घाल, मग पोरांचा विचार चांगलं होती. आया आहे डॉन डॉन भाई, नको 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 नको, मला माफ करा भाई, मी चुकीचं बोललो, मला माफ करा आणि तुम्ही जरा सुधारा.
शाळेतील सर्वात फेमस डायलॉग, मॅडम हलवतोय बेंच.
आणि त्याच शाळेतल्या एका वर्गामध्ये तू पण होतीस माहिती आहे ना? त्यावेळी शनिवार होता आणि सकाळी शाळा होती, त्यावेळी आमच्या गावातलं गण्या म्हणलं नव्हतं का, मॅडम ती डॉन मागं हलवते बघा बेंच हो.
माझ्या आयुष्यात आहेत ना थोडेसे मॅटर चालू आहेत, एकदा हे मॅटर संपू द्या, मग येते बघा परत तुमच्या शटर खाली घ्यायला.
बाबो कलयुग आहे कलयुग, या पोरीच्या आयुष्यात सुद्धा मॅटर आहेत. जरा कमी पोरासनी ओढा लावायचा, जरा कमी पोरांसोबत हिंडायचं, मग कशाला होत्यात मॅटर फॅटर.
तुझ्या प्रगतीकडे लक्ष दे भुलत्या. मी अशी पण फेमस आहे तशी पण फेमस आहे, तुझी मला गरज काल पण नव्हती ना आज पण नाही.
काय फेमस बिमस, अरे तुझ्यापेक्षा मोठं ते मागचं झाड दिसतंय, तुझ्यापेक्षा चार पटीनं झाडझूड खात्या पित्याला दिसतंय, तू एवढीशी आणि सांगते फेमस आहे. अरे तुझ्या पुढे ते एखादा माणूस उभारलं तर त्याच्या आडान तू दिसायची पण नाहीस.
तुम्हाला असेल तुमच्या प्रसिद्धीवर माझी, ते लोक आमच्या बदनामीचे चाहते.
बदनामीचे चाहते, जरा लढतरी कमी करायच्या. पन्नास साठ लढतरी झाल्या तरी पण तू एका नवीन पोरग्यासोबत हायसच. आणि मागण्या म्हणायचं, यो मला फोन करतोय, तो ब्लॅकमेल करतोय, तो भेटायला म्हणतोय, तो पैसेच मागतोय.
पुरणपोळी खा म्हणलं तर बोंबलून गुळवणी मागायची अशी गत आहे.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तुझ्यासारखे जळणारे अजून भेटले पाहिजे.
माझ्यासारखे जळणार आहे? अरे मी तुझ्यावरती कशाला जळू, माझे एवढे पण वाईट दिवस नाही आले की मी तुझ्यावरती जळलं पाहिजे. अरे ताई, तूच अगोदर जळून जळून एवढी झाली आहेस आणि मी आणि जळायला लागलो तुझ्यावरती तर एवढी होशील.
घोड्या फक्त स्वर्गात बनतात, तिथे फक्त चुत्ते बनवतात. ते म्हणजे कसं, काय बघते तुझाच आहे मी, लागला घोडा.
तो घोडा तुझा बॉयफ्रेंड आणि ती तुत्या तू, समजने वाले को इत्याला कॉपी.
समझने वाले को इशारा काफी.
अरे तुझं तोंड एवढं मोठं, तुझं शरीर एवढं बारकं, कसं काय तुला तोल सावरतो रे? चालताना तुझा तोल असा इकडे तिकडे होत नाही, तर काय तुला तोल सावरतो?
मैं सिंगल बनना चाहती हूँ, सिंगल बन के हर लड़कों को पटाना चाहती हूँ. काला गोरा दुबला पतला सब मुझे भाव देंगे, मैं सबको पटा लूंगी.
होय तू पटवशील, पण रोग माहिती आहे का? रोग रोग असतोय, रोग ते आता मी बोलणार नाही, पण तो रोग असतोय. एवढी पोरं पटवल्यावरती सिंगल राहून ते होतंय आणि आपल्या अंगामध्ये भस्कन प्रवेश घेतोय. पोरांसोबत फिरून फिरून एवढं गाडीवरती हिंडून हिंडून तू एवढी झाली आहेस, तरी पण ताई तुझा अजून माज जिरलेला नाही, तुला अजून पण पाहिजेच आहे. अरे किती पिसाळली आहेस, पाहिजे त्याला चावत बसलीस, जरा चांगली वाग.
ज्या दिवशी माझं नाव चालणार ना त्या दिवशी तूच काय, तुझा बाप पण जळणार. शब्द आहे आपला.
माझा बाप जळणार नाही, माझा बाप जर तुझा व्हिडिओ बघायला लागला की नाही डायरेक्ट धोत्रात घेईल, समजलं? ताई तू जास्त शानपण करू नकोस, आपल्याला जन्म बाईचा दिलाय, आपण बाईसारखं वागलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, मग लोक पण आपल्याला चांगलं म्हणतील. आपण रील स्टार आहे, आपण क्रिएटर आहे, आपण एक इन्फ्लुएन्सर आहे, त्याप्रमाणे आपण चांगलं व्हिडिओ बनवलं पाहिजे. तू शिव्या देतेस, अश्लील बोलतेस, येडचाळ करतेस, मग लोक तुला नावं ठेवतील तर काय करतील?
बात सही है. मित्रांनो, ही लेंडी डॉन सुधरत नसते. तर मित्रांनो, इथं आता आपण थांबूया. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त कॉमेडी आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून.